निवडणूक आयोगाने CCTV footage द्यायला नाकार दिलेला आहे, म्हणजे त्यांना ती अनिल मसीसारखी फुटेज नकोय वाटतं. मिंदे गँगमधले तिथे फोन घेऊन उभे होते. आज तर पेपरमध्ये पण आले की त्यांच्या फोनवर ॲप होतं EVM उघडण्याचं. लोकशाहीचा खून झालाय हे समजूनच आपल्याला आता पुढे काम करायला लागेल.
EVM handle केलं गेलंय का, टॅम्पर्ड केलं गेलंय का त्याच्यामध्ये?
असं म्हटलं जातं, once a cheater always a cheater, तसं once a fraudster always a fraudster. जे सिव्हिल सोसायटी आहे ते आणि आम्ही सगळेच ट्विट करत आहोत की उत्तर पश्चिममध्ये जो घोळ झालेला आहे, एक तर आपण पाहाल निवडणूक आयोगाने CCTV footage द्यायला नाकार दिलेला आहे, म्हणजे त्यांना ती अनिल मसीसारखी फुटेज नकोय वाटतं, कारण तिथे जी गडबड झाली ती लोकांसमोर आली. दुसरी गोष्ट म्हणजे जे मिंदे गँगमधले तिथे फोन घेऊन उभे होते, आज तर पेपरमध्ये पण आले की त्यांच्या फोनवर ॲप होतं EVM उघडण्याचं. ह्या सगळ्या गोष्टी समोर आल्यानंतर देखील जर त्यांना शपथ दिली, जे मिंदे गँगचे उमेदवार आहेत त्यांना शपथ दिली, तर मला वाटतं या देशात लोकशाहीचा खून झालाय हे समजूनच आपल्याला आता पुढे काम करायला लागेल. आमचं हेच ऑब्जेक्शन राहील की अशा चीटर लोकांना तुम्ही शपथ देऊच कशी शकता, हे एक मोठा प्रश्न आहे उपस्थित होणार आणि आम्ही त्याच्यात कोर्टात पण चाललोय.
पुन्हा बॅलेटवरच निवडणुका व्हाव्या असं वाटतंय का मग पुन्हा?
वायकर यांच्या नातेवाईकांकडे EVM unlock करण्याचं सिस्टीम होती.
बघा,
EVM handle केलं गेलंय का, टॅम्पर्ड केलं गेलंय का त्याच्यामध्ये?
असं म्हटलं जातं, once a cheater always a cheater, तसं once a fraudster always a fraudster.
Rahul गांधींनी देखील या संदर्भात
बॅलेटवरच मग निवडणुका,
राहुल गांधीजींनी देखील ट्विट केलेलं आहे.
ट्विट केलं आणि स्क्रुटनी होत नाही कुठेतरी EVM संदर्भात.
नाही, मुळात तुम्ही बघा ना, CCTV footage द्यायला नाकार दिलेला आहे, म्हणजे पारदर्शकता जी पाहिजे ती निवडणुकीपासून पाहिजे, तेच देत नाही आहेत.
मग बॅलेटवर निवडणुका घेतल्या जाव्या या मुद्द्यावर.
ह्याच्यावर तर आम्ही ठाम आहोतच. आणि तरी देखील बघा, हे सगळं करून लोकांचा तुम्ही राग बघा, ह्या केंद्र सरकार किती होता, भाजपवर किती होता, की एवढं सगळं चिटिंग करून देखील लोकांनी त्यांना 240वर खेचलेलं आहे. जर आज EVM नसतं तर 40 पर्यंत पण पोहोचले नसते.